एका विवाहित महिलेने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या भामोद गावात शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारीच उघडकीस आलेली आहे. रेश्मा प्रेमदास रायबोले, वय 33, राहणार भामोद, तालुका दर्यापूर असे मृतक महिलेचे नाव आहे. घटनेच्या वेळी कुटुंबातील काही सदस्य घरात खाली असताना पत्नी रेश्मा हिने वरच्या मजल्यावरील खोलीत जाऊन आत्महत्या केली असे पती प्रेमदास रायबोले यांनी सांगितले. मृतक विवाहितेच्या आईने लग्न झाल्यापासूनच पतीकडून मुलीचा छळ होत होता. रेश्मा हिने आत्महत्या केली नसून घातपात झाल्याचा आरोप माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला. या दरम्यान शवविच्छेदनावेळी उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी झालेली होती. यावेळी उपस्थित माहेर व सासरच्या मंडळीत शाब्दिक वाद झाल्याने काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. यावेळी येवदा व दर्यापूर पोलिसांनी समजूत घालत वाद निवाडा केला. मृतक महिलेच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी व पती असा आप्त परिवार आहे. मृतक महिलेच्या कुटुंबातील सदस्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून शवविच्छेदन रिपोर्ट अहवालावरून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चचरे यांनी सांगितले. रेश्मा हिने माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्यास पती, सासू सासरे व ननद जबाबदार राहील असा 2021 मधील व्हिडिओ समोर आला असून त्या व्हिडिओत मृतक हिने सासरची मंडळी मारहाण करीत असून माझा छळ करीत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
मी सौ रेश्मा प्रेमदास रायबोले माझ्या होशो आवाजात माझे बयान देत आहे की मला माझ्या नवऱ्याने 27 तारखेला भामोद येथे मारपीट केली होती व माझ्या अंगावरचे सर्व दागिने दागदागिने काढून घेतले होते व मला घराबाहेर काढले. तरी माझ्या दिराने विजय माणिकराव रायबोले यांनी मला रामतीर्थ येथे नेऊन घातले माझ्या मामे बहिणीच्या घरी. माझ्या मामे बहिणीच्या घरी मला नेऊन घातले व तिथून मी माझ्या आईला फोन केला व मला घेण्यास बोलावले. माझी आई सुरत येथे राहते. माझ्या आईची परिस्थिती खूप हालाकीची आहे, तरी माझी आई मला तिथे घ्यायला आली व मला तिथून सुरतला दिनांक 30/10/2021ला घेऊन आली व इथं आल्यावर माझ्या नवऱ्याचे मला फोन येऊ लागले की मी तुला मारपीट करणार नाही, परत घरी ये. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलीचे नाव परी प्रेमदास रायबोले, रुद्र प्रेमदास रायबोले हे मला दोन मुलं आहेत. तरी मी त्या मुलांकरिता नेहमीच घरी मारलं तरीही जाणं येणं करते. आईच्या घरी येते व नवऱ्याचे फोन आल्यावर घरी जाते. माझ्या नवऱ्याने या गोष्टीचा खूप फायदा घेतलेला आहे आणि माझ्या आईची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे माझ्या मागं पुढे कोणी नसल्यामुळे मला वडीलसुद्धा नाही आहेत, माझे दोन लहान भाऊ आहेत आणि या गोष्टीचा त्या लोकांनी खूप फायदा घेतलेला आहे. तरी ते लोक मला सतत मारपीट करतात आणि घराबाहेर काढतात, मारपीट करतात आणि घराबाहेर काढतात. माझी नणद तिथेच राहायला असते. माझी नणदसुद्धा मला दरवाजे लावून मारते व माझे मुलंसुद्धा त्यांनी माझ्यापासून दूर केले आहेत आणि त्या नेहमी त्या मुलांना काहीतरी वेगळं शिकवत असतात. माझ्या अंगावर अजिबात ती मुलं ठेवलेले नाही आहेत.
त्यांना खायचे आमिष दाखवून नेहमी ते भडकवत असतात आणि माझा नवरा मला सतत दुसरी बायको करीन, घरी ये, दुसरी नाहीतर मी दुसरं लग्न करीन अशा धमक्या देत असतो. म्हणून मी आज दिनांक 20/10/2021ला माझ्या आईच्या घरून सुरत इथून भामोदला जाणार आहे व माझ्या नवऱ्याने मला त्या घरी न येता त्यांच्या मित्राच्या घरी जाण्यास सांगितले आहे. चक्रनारायण विजय चक्रनारायण यांच्या घरी मी जाणार आहे आणि तिथे माझा नवरा मला घ्यायला भामोद येथे घेऊन जाणार आहे. तरी माझ्या जीवाला जर कशाने काही झाले तर माझ्या नवरा व माझा सासू सासरे आणि माझी नणद हे जबाबदार राहतील.